श्री हरी. कर्म म्हणजे काय? कर्म कशाला म्हणतात? आपण जे जे काम करतो म्हणजे क्रिया करतो आणि कृती करतो, यानुसार चांगल्या कृतींचे परिणाम चांगले होतात व वाईट कृतींचे परिणाम वाईट होतात, त्याला त्याचे कर्म म्हणतात. उदाहरणार्थ, सर्व मानसिक आणि शारीरिक क्रिया व कृती म्हणजे बोलणे, ऐकणे, झोपणे इत्यादी. कर्माचे तीन भाग. पहिले क्रियमाण कर्म. मनुष्य सकाळपासून रात्रीपर्यंत जी जी कर्म करतो ती क्रियमाण कर्म होय. उदाहरणार्थ, तहान लागल्यावर पाणी पिणे. पाणी पिणे म्हणजे कर्म. तहान संपली, कर्माचे फळ लगेच देऊन शांती मिळणे. दुसरे संचित कर्म. क्रियमाण कर्म असे असतात की ते कर्माचे फळ लगेच देत नाही, ते परिपक्व होईपर्यंत थांबावे लागते. उदाहरणार्थ, परीक्षा दिली पण निकाल येण्यासाठी थोडा वेळ लागतो. तिसरे प्रारब्ध कर्म. संचित कर्माची परिपक्वता येऊन कर्माचे फळ तयार होण्यासाठी जन्म जन्मांतर काळ लागतो. उदाहरणार्थ, म्हातारपणी आजारपण येणे. देवाला सांगून मरण येत नाही, कारण जन्म जन्मांतर कर्म संपल्यावर मरण येते, म्हणजे प्रारब्धाचे भोग. श्री हरी.